आपण पाहतात Adarsh Bharat 24 News. Saoner शहरात गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सावनेर शहरात मुख्य ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात येण्याबाबतचे बरेच दिवसापासून प्रलंबित असलेल्या मागणीला अखेर शासनाकडून मंजुरी मिळाली आहे. याकरिता 2 कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून आता सावनेर शहरात मुख्य ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात येणार आहे. संपूर्ण सावनेर शहरात CCTV आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI यंत्रणेसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून गुन्हे निर्बंध उघडकीस आणण्यास फोर्स मल्टिप्लायरची मदत होईल. बरेच दिवसापासून प्रलंबित असलेले CCTV यंत्रणेस जिल्हा नियोजन समिती, जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर यांच्याकडून सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजना सन 2024-2025 योजनेअंतर्गत प्रशासकीय मान्यता 12/2/2025 रोजी मिळाली आहे. सदर योजनेकरिता 2 कोटी रुपये मंजूर झाले असून लवकरच सावनेर शहरात अद्ययावत CCTV यंत्रणेचे काम सुरू होणार आहे. सावनेर शहरात गुन्हेगारीचे प्रमाण वाढत असून त्या तुलनेत पोलीस स्टेशनला मनुष्यबळ कमी असल्यामुळे सीमालगत मध्य प्रदेश राज्याच्या भोपाळ राष्ट्रीय महामार्ग, नागपूर छिंदवाडा राष्ट्रीय महामार्गाच्या सीमा लागून असल्यामुळे सावनेर शहरातील अपघाताच्या गुन्ह्यामध्ये वाढ होत असून मध्य प्रदेश येथील गुन्हेगार सावनेर शहरात प्रवेश करून घरफोडी, गोतस्करी, तंबाखू तस्करी आदी तस्करी करून राष्ट्रीय महामार्गाने पळून जातात. त्याकरिता संवेदनशील स्थळे चिन्हांकित करून गुन्हेगारीला आळा बसावा याकरिता तसेच CCTVमुळे फोर्स मल्टिप्लायर म्हणून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून गुन्हे उघडकीस आणण्यास मदत होईल. सावनेर शहरात एकूण 25 ठिकाणी 99 कॅमेरे व AIवर आधारित कॅमेरे लावण्यात येणार आहे. प्रस्तावित योजनेस मंजुरी मिळण्याकरिता सावनेर विधानसभा क्षेत्राचे आमदार आशिष देशमुख तसेच हर्ष पोद्दार, पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण जिल्हा नागपूर, रमेश धुमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण तसेच अनिल मस्के, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर विभाग सावनेर यांच्या प्रयत्नांनी CCTV योजनेस अखेर मंजुरी मिळाली आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.